लागे तुझसे मन की लगन या स्टोरीचे एपिसोड 5 अपलोड केलेले आहेत. जाऊन पटकन बघा आणि story कशी वाटली मला कमेंट करून सांगा. प्रेम कधीच हरवत नाही. ते क्षणभर थांबतं, विरतं, अधुरं राहतं. पण जेव्हा ते परत येतं, तेव्हा अधिक खोल, अधिक गहिरं होतं आणि गंधासारखं मनाच्या आत खोलवर उतरून जातं. पहाटेची ओल, आठवणींचा सुगंध. त्या सकाळी नैनाने डोळे उघडले, तेव्हा तिच्या कुशीत फक्त उशिराच्या आठवणी होत्या आणि खिडकीतून येणाऱ्या पावसाच्या वाऱ्यात आरवच्या मिठीचा गंध. ती हलकेच उठली, जुनी वही उघडली आणि त्याच्या हस्ताक्षरातली शेवटची कविता पाहिली. माझ्यात हरवून गेलेली तू आजही माझ्या श्वासात आहे. तुझ्याविना जगणं असंभव आहे, पण तुझ्यासोबत जगणं अजून बाकी आहे. मी ही कविता वाचताना तिचे डोळे नकळत पाणावले. आज काहीतरी वेगळं होणार आहे, तिने मनाशी म्हटलं. रेल्वे स्टेशन, जिथे विरह थांबला होता. ती स्टेशनवर पोचली. तीच जागा. तीच बेंच. तीच वाट पाहणारी नजर. तीच वेळ, संध्याकाळ. पावसाची हलकी सर सुरू झाली होती, जेव्हा मागून एक आवाज आला, "नैना." ती एकदम मागं वळली. तिच्यासमोर तो उभा होता. आरव. त्याचा चेहरा थकलेला, पण डोळे तिला पाहून शांत होते. न बोलता दोघं फक्त एकमेकांकडे बघत राहिले.
तू? ती हलक्या आवाजात म्हणाली. हो नैना, परत आलोय. माझं सगळं हरवलं होतं. फक्त तूच उरली होतीस आठवणीत. तुझ्या मिठीशिवाय मी पूर्ण नव्हतो. ते क्षण जे थांबले होते. आरव पुढे आला. त्याने तिचा हात हातात घेतला. काही वेळ शब्दच नव्हते. सांभाळशील ना पुन्हा हे अधुरं झालेलं प्रेम? तो विचारतो. ती थोडा वेळ गप्प राहिली. मग हळूच त्याच्या मिठीत शिरली. ती मिठी जुनीच होती, पण त्यात नवीन गंध होता. क्षमाचा, ओळखीचा आणि पूर्णतेचा. पावसातली सैर आणि एक नवी कविता. त्यांनी स्टेशन सोडलं. रस्त्यावर चालत चालत एकमेकांच्या शेजारी शांततेत भरभरून बोलत होते. आरव, नैना म्हणाली. तू गेलास तेव्हा मी फक्त दिवस नाही तर क्षण मोजत होते. श्वास घ्यावा की आठवण ठेवावी, हेच कळत नव्हतं. माझंही तसंच होतं नैना. तू नसताना सगळं अजूनही काहीच नव्हतं. ते दोघं एका जुन्या पुलावर पोहोचले, जिथे त्यांनी पहिल्यांदा कविता वाचल्या होत्या. आरवने खिशातून एक वही काढली. ती वही नैनाच्या हस्ताक्षराने भरलेली. मी ही प्रत्येक कविता वाचत होतो. पण आज ती तुला परत देतो. तू वाच.
नैनाने उघडले आणि वाचू लागली. तू नसताना मी होतोच कुठे? फक्त तुझ्या आठवणींसाठी मी जगत होतो. कविता वाचताना दोघांचे डोळे थरथरत होते. आरवने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला. या वेळेस मी काही सांगायला नाहीये आलोय. फक्त तुझ्यात विरून जायला आलोय. शब्दांशिवाय, आवाजाशिवाय, फक्त तुझ्या स्पर्शात राहायला. ती रात्र चहाच्या टपरीवर. पावसात भिजून ते दोघं एका छोट्या टपरीवर थांबले. गरम चहा आणि थोडी शांतता. आरव नैना हळूच म्हणाली, तू गेलास तेव्हा माझं आयुष्य संपलं नव्हतं, पण थांबलं होतं. आज ते पुन्हा सुरू झालं. माझंही. प्रेमाला अधुरा विराम होता, पण आता पुन्हा सुरुवात केली. तेव्हा दोघांनी एकत्र नजरानजर केली आणि नैनाने अलगद म्हटलं. लागी तुझसे.